अन्नदात्याला मिळाले आर्थिक बळ, PM किसानसह शेतकऱ्यांना या सुविधेचा लाभ. संपूर्ण माहिती पहा या व्हिडिओमध्ये. या अर्थसंकल्पात 1.27 लाख कोटींची तरतूद. PM किसान योजनेचा हप्ता जैसे थेच काय आहे सविस्तर माहिती पहा. पशुसंवर्धन, मत्स्य व दुग्ध व्यवसायावर भर देतानाच अन्नदाता सुखी राहण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. यासाठी या अंतरिम अर्थसंकल्पात 2000 कोटींची वाढ करून 1.27 लाख कोटींची तरतूद केली आहे. याचवेळी किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या रकमेत कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. वाढ होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. PM किसानसाठी 60,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आता नॅनो DAP रासायनिक खतांसाठीचे अनुदान कमी करण्याचा एक भाग म्हणून सरकारने नॅनो युरियाला प्रोत्साहन दिले. सरकारकडून आता नॅनो DAPही पुरवला जाणार आहे. नॅनो DAP बाटलीची किंमत 50 किलो DAPच्या पोत्याच्या जवळपास निम्मी असेल. खाद्यतेलात स्वयंपूर्णता गाठणार. तेलबियांच्या उत्पादनात वाढ करून देशाला खाद्यतेलांमध्ये स्वयंपूर्ण बनविण्यासाठीचे धोरण आखले जाणार आहे. मोहरी, भुईमूग, सोयाबीन, तीळ या तेलबियांच्या अधिक उत्पादन देणाऱ्या जातीचे संशोधन करून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ही पिके घेणे, या तेलबियांची खरेदी, मूल्यवर्धन, पीक विमा आणि बाजाराशी संलग्नता वाढवणे यावर भर दिला जाणार आहे. साखर उद्योग दुर्लक्षित. अर्थसंकल्पात साखर उद्योगाकडे दुर्लक्ष करण्यात आले. इथेनॉल निर्मितीवर निर्बंध उठविणे, साखरेची विक्री किंमत वाढविणे याबाबत निर्णय झाला नाही. खाद्य आणि खतांसाठीचे अनुदान 8% कमी केले. खते, युरियासाठी गेल्या आर्थिक वर्षाच्या 2.51 लाख कोटींच्या तुलनेत 1.64 लाख कोटी रुपयाचीच तरतूद करण्यात आली आहे. घरगुती गॅससाठी 12.240 कोटी पेट्रोलियम अनुदान अपेक्षित असताना 19.125 कोटी रुपये निश्चित करण्यात आला आहे. 11.8 कोटी शेतकऱ्यांना PM किसान योजनेंतर्गत थेट अर्थसहाय्य दिले जात आहे. 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेंतर्गत पीक विमा देण्यात येत आहे.
याशिवाय शेतकऱ्यांसाठी अनेक कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. शेतकऱ्यांना अधिक अपेक्षा. खरं तर हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, त्यामुळे यावेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून फार मोठी अपेक्षा नव्हतीच. तेलबियांमध्ये आत्मनिर्भरता हा गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेला विषय. त्यावर विशेष भर देण्याचे अर्थमंत्र्यांनी जाहीर केले. अधिक उत्पादन देणाऱ्या नव्या प्रजातींच्या संशोधनालाही प्राधान्य दिले जाणार आहे, ही चांगली घोषणा आहे. नानो युरिया चा प्रयोग अत्यंत यशस्वी ठरल्याने हुरूप वाढलेल्या सरकारने नानो DAP च्या विस्ताराची घोषणा केली आहे. नानो DAPमुळे पिकांची उत्पादकता मोठ्या प्रमाणावर वाढेल. दुग्ध उत्पादकांना बळ देण्यासाठीच्या सर्वंकष योजनेमुळे भविष्यात राष्ट्रीय गोकुळ योजनेला नवे बाळसे आलेले दिसेल. मत्स्यशेतीला बळ, किसान सन्मान निधीसाठी कायम ठेवलेली तरतूद, शेतीसाठी वाढविलेली तरतूद, भावी दिशा स्पष्ट करणारा आत्मविश्वासपूर्ण अंदाज आदी अनेक जमेच्या बाजू अर्थसंकल्पात आहेत. परंतु FPO शेतकरी उत्पादक संघटना साठीची घसरलेली तरतूद आदी उणे बाजू दिसतात. खतांसाठीचे अनुदान कमी केल्याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. कृषी क्षेत्रासाठी या बजेटमध्ये संकल्पांची आशा उंचावणारी पेरणी केली आहे. तरीदेखील शेतकऱ्यांच्या यापेक्षा अधिक अपेक्षा आहेत हे.